थाळी एक नंबर आहे.
सुख आहे सुख. जे पण ग्रेव्ही त्यांनी दिलेली ना ती घट्टमध्ये मसाल्यामध्ये, सो असं पानेरी वाटत नाही मला. तिकडं नीट बस बरं, तू नीट बस ना एक मिनटं. अगं तू बस इथं रेना. जय गणेश मित्रांनो, Bhatkanti Verse मध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. स्टार्टिंगला तुम्ही पाहिलंच असेल तर काहीतरी आपण असं तांबडा पांढरा ट्राय करायला नक्की आलेलो आहे. परंतु मी आता आलो आहे, कुठं आलो आहे हे तुम्हाला पडलंच असेल तर मी आलो आहे पन्हाळगडला. कोल्हापूरचं पन्हाळगडला नाही तर मी आलोय हॉटेल पन्हाळगडला, पिंपरी चिंचवडमध्ये. तर हे हॉटेल खूप अंडररेटेड हॉटेल आहे. इथं तुम्ही कोणाला पण या, अस्सल कोल्हापुरी थाळी इथं पन्हाळगडला भेटते. मी इथं पहिल्यांदा आलो नाही, कस्टमर म्हणून 10 वेळा आलोय आणि आता युट्यूबर म्हणून येतोय, पण कस्टमर म्हणूनच रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. तर बघूया कशी यांची थाळी, काय टेस्ट आहे आणि काय हे अंडररेटेड आहे पण नंबर 1 आहे कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सासाठी. चला मग. आतमध्ये येतच तुम्हाला समोर दिसते एकदम सिंपल आणि क्लीन जागा. एका साईडला नॉर्मल सेक्शन, दुसऱ्या साईडला फॅमिली सेक्शन. त्यामुळे काही टेन्शन नाही. खूप सारे चेअर्स आणि बैठी व्यवस्था आहे. तर टेबलवर आलोय मित्रांनो. आता तुम्ही हॉटेल पाहिले, आता तुम्ही म्हणशाल अरे कस्टमर तर दिसत नाहीये. मित्रांनो आपण खूप लवकर आलोय कारण की विकेंडला खूप गर्दी असते, वेटिंग पण असतं इथं. तुम्ही कोणाला पण विचारलं पन्हाळगड हॉटेल अस्सल तांबडा पांढरा रस्सा, खूप सारे हॉटेल आहे पुण्यात, मला माहिती आहे कोल्हापुरी चव कोल्हापुरी विषय थाळी देणार आहे. परंतु हे हॉटेल खूप जुने आहे पुण्यात. आज त्यांचं I think second तिसरे जनरेशन चालू होते हे हॉटेल आणि त्यामुळे ना इथलं तांबडा पांढरा रस्सा तुम्हाला अस्सल कोल्हापूरचाच चव भेटणार आहे. मी खूप खाल्ले परंतु कुठंतरी टेस्टमध्ये कमी पाण्यावानी, पण इथं जी चव आहे ना अस्सल तांबड्या पांढऱ्या रस्साची आणि चिकनची, हे एकदम बोलूनच तोंडाला पाणी सुटले. तर बघूया आपण सांगूया कॅप्टनला की मेनू कार्ड द्या आणि मी तुम्हाला रेट पण सांगेल आणि आपण थाळी पण मागवूया. चला. हा सर, आपल्या इथं स्पेशल काय? मी तर ऐकलंय तांबडा पांढरा, पण थाळीमध्ये काय स्पेशल?
स्पेशल मटनमध्ये आपला स्पेशल एक थाळी आपल्याकडे आणि
हां, चिकनमध्ये
चिकनमध्ये पण स्पेशल आहे आणि गावरान चिकनमध्ये स्पेशल. तीन थाळ्या आपल्याकडे स्पेशलमध्ये आणि मग मटन फ्राय.
ओके, हां, सिंगल सिंगल आपण घेऊ शकतो.
ओके, फ्राय वगैरे डिश वगैरे आहे, फ्राय फुल.
आणि मटन कोणतं भेटतं आपल्याकडं?
बोकड्याचं असतं.
बोकड्याचं मटन असतं. ठीक आहे. आत्ता काय करा, 2 पन्हाळगड स्पेशल चिकन थाळी करा. ठीक आहे. आणि लिमिटचं कसं आहे आपलं?
आपल्याकडे पांढरा आणि तांबडा अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड. हां.
की मग आपल्याला 3 पीस मसाला येतो, 4 पीस फ्राय येते आणि फ्राय ते राईस असतो आपल्याकडे मसाला, पण
हां हां.
हा, मसाला राईस.
भाकरी किंवा ज्वारी किंवा रोटी.
ओके.
आणि मग सोलकढी आपल्याकडे, सीमावाटी आणि पांढरा पांढरा तांबडा तुम्ही अनलिमिटेड
हां हां, अनलिमिटेड घेऊ शकता. ठीक आहे. अस्सल कोल्हापुरी भेटणार ना सर?
अस्सल एक नंबर भेटणार. तुम्ही टेस्ट करून बघा.
ओके, दोन थाळी. हां ठीक आहे, दोन थाळी आणा.
आपण बघा.
ओके, धन्यवाद सर.
तर मित्रांनो, आपण ऑर्डर केली पन्हाळगड स्पेशल चिकन थाळी, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काय काय त्यांनी सांगितलं, पण मी तुमचा भाऊ ओमकार तुम्हाला सगळं दाखवणार आहे जेन्युअन. तर आता हे त्यांच्याकडे मटण पण भेटतं, फोकस कर. सो ही किंमत आहे 478 मटन असेल तर 538, चिकन असेल तर 478, गावरान असेल तर 538. आता तुम्ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, प्राइसिंगवर जाऊ नका, क्वालिटीवर जावा. आणि किंमत सहजा कोणी दाखवत नाही, पण आपण काही प्रमोशनल असं येत नाही, पेड प्रमोशन नाही करत, जेन्युअन आहे तुमच्यासारख्या कस्टमर, त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. आणि
जर तुमच्या 10-12चा ग्रुप आहे तर तुम्ही हंडी पण हे करू शकता. हंडी फुल आहे, 16 पीस येतात आणि हंडी हाफमध्ये 8 पीस येतात. किंमत तर तुम्ही पाहू शकता, डिटेलमध्ये आहे. तर आणि त्याच्या व्यतिरिक्त मग बिर्याणी वगैरे आहे, जे मी तुम्हाला सांगितलं नुसतं प्लेटच घ्यायची खायला तर मटन मसाल्याची प्लेट 297, चिकन फ्राय घ्यायचे ते तुम्ही वेगवेगळे घेऊ शकतात. आणि अंड्यामध्ये पण आहे आणि यांची बिर्याणी पण आहे स्पेशल. पण आता मला काय माहित नाही मी बिर्याणी घेतो का नाही, कारण की चिकनमध्येच थाळीमध्येच पॅक होऊन जातं माणूस. पण बघू होतंय का नाही. आणि मग बाकी रोटी, नान, भाकरी हे सारखे यांच्याकडं व्हरायटीज वगैरे आहे. तर बघूया आपल्या थाळी येते, बघू कशी आहे थाळी. चला.
तर मित्रांनो, अस्सल आपली कोल्हापुरी थाळी आलेली आहे, ते पाहू शकता. तर पहिली थाळी समजवतो. थाळीमध्ये आहे तांबडा, तांबडा पांढरा रस्सा, त्याच्यानंतर हे चिकन मसाला, अंडा मसाला अंड्याचं आहे, हे चिकन फ्राय, चिकन मसाला आणि सोलकढी आणि ज्वारीची भाकर. तर त्याच्यात रोटी वगैरे पण घेऊ शकतात. आणि हा त्यांचा स्पेशल एक मसाले म्हणजे मसाला राईस आहे, तो एकदम गरम मसाल्यामधला राईस आहे. सो आहे. आता सुरुवात कशी करायची, कोल्हापूर आहे, पुढं पांढरा रस्सा आहे, तर पहिला पांढरा रस्सा मिक्स करू. त्या अगोदर सोलकढी बाजूला ठेवतो, कारण की सोलकढी गरम गरम हा गरम झाल्यावर नंतर शेवटी प्यायची. आता पांढरा चूक आहे चूक, अस्सल चव पांढऱ्या रस्स्याची यायलाच लागते पन्हाळगड हॉटेल, कारण की उगाचच मी असं बाकीच्यांसारखं उगाच प्रमोशनल डायलॉग मारणार नाहीये. तुम्ही या इथं, तुम्ही ती चव घ्या आणि जे इथं येऊन गेले त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा त्यांना खरंच टेस्ट कशी वाटली. आता तांबडा रस्सा बघूया.
हा हा, भारी एकदम. मी तुम्हाला खरं एक सांगू का, जे ऑथेंटिक चव आहे ना कोल्हापुरी थाळीची ती आहे. सगळीकच भेटतं तांबडा पांढरा रस्सा, पण जे ऑथेंटिक चवसाठी लोक इथं येतात ना ती खासियत आहे पन्हाळगड हॉटेलची. आणि मेन बात आहे ना, तिखट जास्त तिखट नाही की आहे ना जळजळ होणार तुम्हाला, किंवा जे कसतरी म्हणजे तोंडात घेतल्या घेतल्या जे हा हो होतं ते अजिबात होणार नाही. मी खात्री देतो. सगळ्यांना परवडणारी टेस्टला आहे, सगळ्यांना जिभेला परवडणारी टेस्टला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या. आता आपण सुरुवात करूया, चला तर आपण थाळी स्टार्ट करू. हे आहे ज्वारीच्या 2 भाकऱ्या, ज्वारीच म्हणलं प्रेफर करू. सुरुवात करू आपण चिकन मसाल्याने. पहिलं गावरान पद्धतीने खाईलच, पण म्हणलं तुमच्या टेस्टसाठी पहिलं कसं आहे खरंच. वा, मी खरंच सांगू का, फर्स्ट टाइम नाही माझं इथं, कॉलेजपासून मी इथं येतोय, म्हणजे 10-12 वेळा मी इथं आला असून त्याच्याही जास्त ऑथेंटिक चव आहे. ही जी चव आहे ना खरंच ऑथेंटिक आहे. आणि पीस आहे ना चिकनचे शिजलेले आहे फुल, दोनवर आहे, सो एकदम फुल शिजलेले असं आहे ना, चिंगमवाणी नाही आहे. सो हे खाण्याची मजाच वेगळी. वा, आता चिकन फ्राय बघू. चिकन मसाला खरं टेस्टला भारी आहे, एवढा पण असा तिखट नाही आहे. कोल्हापुरी आहे पण त्यांनी ना ऑथेंटिक ठेवलेलं आहे. तर जे तिखट आहे I think ते पुणेकरांच्या हिशोबानुसार ठेवलेलं आहे. तर आता हे चिकन फ्राय, वा लय भारी. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, चिकन मसाला चिकन फ्राय जास्त काही फरक नाही आहे, पण मसाल्यामध्येच आहे हे केलेलं. पण आहे ना त्यांचं एक मला आवडलं, त्यांनी आहे ना चिकन मसाल्याचा जो मसाला आहे तो वेगळ्या टेस्टला लागतोय आणि जो चिकन फ्रायचा जो मसाला आहे तो वेगळ्या टेस्टला लागतोय. सो ही खासियत आहे ना मला, म्हणजे हे जो डिफरन्स आहे ती खासियत बनवतं त्यांचं, मला असं वाटतं खरंच. आणि भाकरीसोबत त्यांचा अंडा मसाला, मस्त असं उकडलेला अंडा आहे, खूप असं घट्ट मसाल्यामध्ये आहे. बघू, हा हा, वा, म्हणजे ना सगळ्या हॉटेलमध्ये गेलो मी, त्यांचे जे अंड करी किंवा अंडा मसाला ते देतात ना, त्यांचा मेन कोर्स असतो चिकन. त्या अंड्याच्या गोष्टींना आहे ना, अंड्याच्या डिशला जी वाटी येते त्यांना साईड डिश म्हणून असं करतात की त्याची एवढी चव राहत नाही. परंतु इथं आहे ना, याला पण तोड नाही, ही पण सगळी तोडले. या सगळ्या ज्या वाटे ना, सगळे तोडीस तोड वाटे. वा, आणि हे अनलिमिटेड आहे हा. हे खावा, पण तांबडा पांढरा किती पण प्या, अजिबात रोखलं जाणार नाही. सुरुवातच आहे, फार संपवलेली. तांबडा जरा आपलं लिमिटच्या बाहेर आहे गटा गटा प्यायचं, पण तुम्ही जर गावरान माणसं असाल, तुम्हाला जर अस्सल कोल्हापुरी पाहिजे नसेल तर पन्हाळगडला नक्की या. हे मस्त चोरून खातो, पण हा सुरुवात करणार आहे. एक त्यांचा मसाले जी खासियत आहे भाताची ती बघू. आता हा मसाले भात असं थिंकिंगने, अशा थॉट प्रोसेसने नका येऊ तुम्ही की आपल्या घरचा मसाले भात असतो, सगळं असतं. यांचा मसाला म्हणजे गरम मसाल्याचा जो भात आहे तीही खासियत आहे. जे गरम मसाले असतात ना ते याच्यात टाकलेले. चवेला बघू कसं आहे. चिकटमध्ये येतो. वा, अस्सल गरम मसाल्याचा भात आहे, म्हणजे तो खाल्ल्यानंतर आहे ना जे गरम गरम आहे ते घशात जाणवतं, वाफा नाही, ते गरम मसाल्याचा जो इफेक्ट आहे तो जाणवतो. त्यामुळे इथं जर ऑथेंटिक चव भेटणार आहे. आता काय करतो, जरा मस्त चुरून मुरून खातो, तोपर्यंत एंडिंगला तुम्हाला पूर्णपणे सांगतो की खरंच इथं येऊन इथं ही थाळी एवढी खाण्याचं खरंच उपयोग झाला का, आणि अजून काय काय म्हणजे यांचं पूर्णच रिव्ह्यू देतो तुम्हाला. तोपर्यंत आता खाण्यावर फोकस करतो, ठीक आहे.
मस्त मी येत असतो याच पण.
मस्त गरम गरम पांढरा रस्सा आलेला आहे. खरंच ऑथेंटिक वेनी गरम मसाला बनवले. वेलची वगैरे आता खाताना मला आहे ना वेलची वगैरे आलेली आहे. सो ते नुसतं पाणी वाणी केलं नाही त्यांचं, ते जो ऑथेंटिक वेने जो पांढरा रस्सा बनवला जातो ना ते सगळं आहे. आणि सेकंड टाइम जेव्हा मागवतो गरम गरम नेच जाणवतो, असं नाही की तो करून ठेवला आहे मग दुसऱ्यांदा देताना ती गारच वाटी भेटणार. गरम गरम मस्त.
वरती थाळी होती. ॲड्रेस तुम्हाला मी सांगतोच कुठं आहे काय, पण खरंच मन भरून जाणार आहे थाळी खाल्ल्यावर. तुम्हाला आहे ना खरंच असं वाटणार नाही की काहीतरी गोष्टी तर नाही का नुसतं पोट पॅक वाटते हे वाटते, तुम्ही तृप्त होऊन जाणार आहे. सो एकदम भारी होती ही थाळी, मला तर आवडली. आपण माझ्या यूट्यूब पार्टनरलाच विचारू कसं वाटते. अरे काय रे ना, कसं वाटते, कशी आहे थाळी?
थाळी एक नंबर आहे. ज्याला झणझणीत आवडतं त्याच्यासाठी चांगलीच आहे आणि ज्याला नाही आवडत त्याच्यासाठी पण ती ओके आहे.
पण अस्सल कोल्हापुरी चव आहे का? आहे का वाटली?
tambda pandhra rassa एक नंबर आहे. संपवली पूर्ण थाळी मी. मी भाकरी खाल्लं. बघू शकता तुम्ही ताट वगैरे आहे.
सो अशा रीते भेटतो तुम्हाला एंडला. ओके, तर मित्रांनो जसं मी सांगितलं आपण आलतो हॉटेल पन्हाळगडला, जे PCMC मध्ये आहे आणि जे खास फेमस आहे कोल्हापुरी थाळीसाठी, अस्सल ऑथेंटिक तांबडा पांढरा रस्स्यासाठी. आणि मी तुम्हाला जर रिव्ह्यू द्यायचं झालं ॲज अ कस्टमर, खरंच खूप चांगलं आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, चिकन शिजवले, कुकिंग जे आहे ते पण खूप चांगलं आहे आणि जी चव आहे ती अस्सल ऑथेंटिक कोल्हापुरी चव आहे, त्यामुळे तुम्हाला खायला आहे ना एकदम मनतृप्तच होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाल प्राइस रेंज, प्राइस रेंजच्या प्रमाणेच क्वालिटी आहे. आता काही ठिकाणी 250 वगैरे चालेल मार्केटमध्ये, पण क्वालिटी भेटत नाही, पण इथं तुम्हाला क्वालिटी भेटणार आहे. आणि हे काही नवीन हॉटेल नाही आहे, 3 जनरेशनपासून चालणारे हॉटेल आहे. मी माझ्या कॉलेजच्या आधीपासून येतो. तर ॲड्रेससाठी तुम्ही थांबले तर ॲड्रेस म्हणजे थर्मॅक चौकाच्या जवळ मध्ये, आणि आपण खंडोबा माळ चौक आकुर्डीच्या इथून या साईडला म्हणजे थर्मॅक चौकाकडे यायला निघालो तर तिथंच हे हॉटेल आहे, हॉटेल पन्हाळगड. तर तुम्ही नक्की या आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भटकंती वर्सला खूप खूप सपोर्ट करा. तोपर्यंत पुढच्या भटकंतीपर्यंत धन्यवाद.